पद्धतीने सगळे होते, त्यामधले आता सगळे सीसीटीव्ही देखील पुरावे पुढे समोर येत आहेत.
वाल्मिक वाल्मिक कराड आणि जे आरोपी आहेत त्या आरोपींचा या आरोपींचा सीसीटीव्ही जो आहे तो
सुदर्शन घुले, विष्णू चाटे यांचा एक सीसीटीव्ही आहे हत्येच्या चोवीस तास पूर्वीचा.
हे बघा, मी जे आरोप केले होते त्याचे पुरावे मला वाटतं एस आय टीने पुढे आणलेले आहेत. मी अगोदर आरोप केले होते म्हणजे हवेत केलेले नव्हते. या लोकांचं खंडणी, खून आणि या सगळ्या प्रकरणाशी आकाचा संबंध आहे असं हे या निमित्तानं स्पष्ट होत आहे.
एकोणतीस नोव्हेंबरचा हा व्हिडिओ आहे, जे कार्यालयात वाल्मिक कराडांच्या हे सगळे एकत्र आले आणि त्याच ठिकाणावरून तो फोन जो आहे तो खंडणीचा केला गेला असंही समोर येतं.
आवादा कंपनीच्या शिंदेंना फक्त एकोणतीस नोव्हेंबरला इथे नव्हतं, गाडीत घालून पाथर्डीपर्यंत नेलं होतं आणि पाथर्डीपासून मारत मारत पुन्हा आणलं होतं आणि त्याच्यानंतर हे शिंदे सोडून दिला.
हम्म.
त्याचं हे मला वाटतं त्याचं सीसीटीव्ही फुटेज आहे. त्याच्यामुळं हंड्रेड अँड वन पर्सेंट आका, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, आंधळे हे आरोपी, हे सगळेच्या सगळे आरोपी खरे आहेत, याच्यावरून पुष्टी या ठिकाणी मिळते.
या व्हिडिओमध्ये
काय त्यात पुष्टी होते का?
हा हा ते आलती माय माऊली माझ्याकडे, मला वाटतं जाधव आडनावाचं केस आहे.
हम्म.
मी स्वतः पी आयला सांगितलंय, तो कोणी खालचा कर्मचारी आहे त्यांनी ते नाटक केलंय. तर बीड सांगवी या गावचे आहे मला वाटतं, ती माझ्याकडे आलती. माझा पी आय, माझे डी वाय एस पी दोघे जण गेले आणि जे कोणी ह्यांनी अशा प्रकारचं पसरवलंय त्याच्यावरती ॲक्शन.
ठीक, thank you अण्णा.
हो महाजनांवर कारवाई व्हावी अशी मागणी होती. यामध्ये स्पष्टपणे पी आय पाटील या बैठकीला उपस्थित असल्याचं
माझं मत आहे पी आय पाटीलला सह आरोपी केला पाहिजे या प्रकरणामधला, महाजन सस्पेंड झाले पाहिजे आणि जे गरजे ज्यांची जे खासदाराबद्दल ज्यांनी ट्विट केलं होतं अतिशय चुकीचं, त्या गरजेंना सस्पेंड करून त्यांना पुण्याला न पाठवता जे पुण्याला घेतलेले त्याच्याऐवजी त्यांना गडचिरोली किंवा चंद्रपूरला पाठवलं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
हे एवढाच प्रताप नाहीये, गरजेचे अनेक प्रताप त्या ठिकाणी आता पुढे येत आहेत आणि ते सगळे प्रताप आम्ही मुख्यमंत्र्यांच्या पुढे आणू.
पण राजेश राजेश पाटलांवरती गुन्हा जो आहे तो दाखल झाला पाहिजे का काय नाही? पी I P I जे आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल अजून झालेला नाही.
गुन्हावर मी काय म्हणतो, आता सह आरोपी म्हणून त्यांना घेण्यास बिलकुल हरकत नाही.
हम्म.
हे पहिले मी मागणी केली होती आणि आताही मागणी करतो की पाटीलला सह आरोपी केला पाहिजे. म्हणजे सात आठ झालेत, आता नववा उचलून त्याच्यात हा टाकला पाहिजे.
ज्या पद्धतीनं ज्या परंतु या सगळ्या व्हिडिओतनं आता स्पष्ट होतंय की
अहो, जे करताना ते मी नाही त्यातलीच म्हणता ना, मी नाही, मी तो मी नव्हेच, अमक टमक तो मी नव्हेच एक पात्री होता ना, तसं तो मी नव्हेच म्हणणारच, पण तो मी नव्हेच तर हा मी आहेच हे पद्ध तुम्हाला दिसलंय ना.
नव्हेच.
त्याच्यामुळं त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारची गुंजाईश नाही. मी जे म्हणलो होतो त्याला पुष्टी मिळालेली आहे आणि हे सगळेच्या सगळे आरोपी आता फिक्स ठरलेले आहेत. अजून सुद्धा बरेच आरोपी आहेत, हे सोटमुळं सापडलेले आहेत, आगंतुक मुळं अजून राहिलेले आहेत, त्या आगंतुक मुळांचा सुद्धा बंदोबस्त व्हावा अशा प्रकारची माझी विनंती.
आगंतुक मूळ नेमकं कोण अण्णा? आगंतुक मूळ कोण नेमकं?
आगंतुक मूळ नाही, आगंतुक मुळं म्हणतो,
मुळ, ओके, मुळ.
कोण आहे ते?
मुळं त्यांचे रीतसर नावं आम्ही एस I टीला देऊ.
तुम्ही
असे
नावं दिल्याच्या नंतर एस I T तुम्हाला सांगेल.
असे काही आणखी व्हिडिओ जे आहेत ते समोर येतील.
बहुतेक कृषी मंत्र्यांना त्याची व्याप्ती माहीत नसेल. माझ्याकडे एवढे मोठे कागद गोळा झालेले तेवढे मी कृषी मंत्र्यांना द्यायला तयार आहे.
तर अण्णा, हा पीक विम्याचा जो घोटाळा.
रुपया पीक विम्याचा गैरफायदा नाही, एक रुपया पीक विमा ही चांगली योजना आहे, वाईट योजना नाही. त्या योजनेचा लॅक्युनो शोधून, त्यातलं मर्म असं काहीतरी शोधून या पहिल्यांदा ट्राय काय केलाय, सरकारी जमिनीवर विमा भरलाय, मग गायरान जमिनीवर भरलाय, नंतर आपल्या वन खात्याच्या जमिनीवर पैसा भरला, नंतर जलसंपदा विभागाच्या शिल्लक जमिनीवर विमा भरला. त्यामुळे ह्या सगळ्यांची चौकशी व्हावी. मुख्यमंत्र्यांनी विधान भवनामध्ये आश्वासन दिलेले आणि दावोसहून आल्याच्या नंतर त्या समितीचं, कारण मी पत्र दिलंय, समितीचं विभागीय आयुक्त किंवा सेक्रेटरी लेवलच्या अधिकाऱ्याला नियुक्त करावं. आणि हा नेमका घोटाळा किती, शासकीय कमिटी म्हणते साडेतीनशे कोटी, मी म्हणतो हा पाच हजार कोटीचा घोटाळा आहे.
या प्रकरणाची
अण्णा
सानप नावाचे जे पी आय त्यांना प्रेशर केलं की तुम्ही ह्यांचे नावं घ्यायचे नाही, दुसऱ्याचे घ्या. ते म्हणला मी असलं पाप करणार नाही. मग म्हणले तो इथून निघून जातो, बिचारा बदली करून आता धाराशिव जिल्ह्यामध्ये गेलाय.
अण्णा बीड मध बीड मधल्या तेरा सरपंचाचं सदस्य
संगीत
एकट्या जिल्ह्यातच नाही, सगळीकडेच होतात ते. जे वेळेच्या प्रमाणपत्र देत नाहीत का त्यांना तारखा दिलेल्या आहेत सरकारने, कायदा बनवतो आपण.
अण्णा तुम
संगीत दिघोळेपासून संगीत दिघोळेपासून संतोष देशमुख पर्यंत ज्या काही हत्याकांड परळीमध्ये झाल्या, चेतना कळसेपासून संतोष,
चेतना कळसेपासून चेतना कळसेपासून संतोष देशमुख पर्यंत, आणि हा आता मी सांगितलेला मुंडे, अजून तर त्याचा काहीच नाहीये.
या सगळ्या पीडितांच्या कुटुंबियांची तुम्ही भेट घेणार असं म्हणाला होता. या
हा पीक विमा
असं म्हणाले की एखादी योजना.
हे योजना भ्रष्ट नाही, चुकीची नाही म्हणत आम्ही, योजना चांगली आहे, परंतु त्या योजनेच्या लॅक्युनाचा गैरफायदा घेऊन मला असं कळलंय की समितीने साडेतीनशे कोटी रुपये काहीतरी भ्रष्टाचार दाखवलाय. समिती, मुख्यमंत्र्यांना मी विनंती केलेली आहे की स्वतंत्र समिती नेमा. साडेतीनशे कोटी नाही, हे पाच हजार कोटीचा घोटाळा निघेल, पाच हजार कोटीचा. आणि ही योजना बंद करावी का? अजिबात नाही. शेतकऱ्यांसाठी ही योजना चांगली आहे. फक्त याच्यामधले जे दलाल, गुंडे, माफिया आणि बुद्धिवान प्राणी जे चुकीच्या पद्धतीने विमा भरतायत यांच्यावरती संघटित गुन्हेगारी अंतर्गत म को को अंतर्गत गुन्हे दाखल करावेत, कारण ते सेम लोक एकच आहे. संपूर्ण Maharashtra मध्ये पीक विमा भरणारी ही गँग आहे, ही टोळी आहे. या टोळीला म को को अंतर्गत कारवाई झाली पाहिजे असं माझं मत.
नाही.
आणखी एक माझ्याकडे एक केस आली, तुम्ही गंमत बघा या परळीमध्ये चाललंय काय, एक सांगतो तुम्हाला गंमत, गंमत नाही, अतिशय भयानक गोष्ट आहे. गंमत शब्द आला मला. अं, महादेव दत्तात्रय मुंडे, महादेव दत्तात्रय मुंडे, गाव कनेरवाडी, याचा खून झाला दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला. दिनांक बावीस ऑक्टोबर, तुम्ही जात पात हे ते काढताना हो, हे काढा ना. बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला ह्याचा खून झालाय. परळी वैद्यनाथच्या तहसीलच्या समोर खून झाला आणि प्रेत सापडलं त्याचं. अद्यापपर्यंत पहिले तिथं परळी पोलीस स्टेशनला सानप नावाचे पोलीस पी आय होते, त्यांनी याचा छडा लावला, याच्यातले आरोपी डिटेक्ट केले, परंतु आका आणि आणखी कोणीतरी सांगितलं हे आरोपीच अटक करायचे नाही, यांच्याऐवजी कोण आरोपी अटक करायचे? राजाभाऊ फड व इतर तीन चार सहा आरोपी आहेत अद्यापर्यंत. आणि हे सहाच्या सहा आरोपी आकाच्या मुलाच्या इर्द गिर्द भटकताना दिसत आहेत. तेवीस ऑक्टोबर, किती बावीस ऑक्टोबर ना, बावीस ऑक्टोबर ते आतापर्यंत या खुनाचा तपास लागलेला नाही. किती वाईट आहे. आणि आरोपी पूर्ण परळीत हिंडतात. या परळीमध्ये आणखी काय काय हवंय तुम्हाला? पुरावे तर हे सापडले आकाचे, पण ह्या मयत मुंडे जो आहे याचा आत्मा काय म्हणत असेल? सतीश फडचे मला वाटतं हे मेहुणे आहेत. सतीश फड म्हणून एक कार्यकर्ता, तो पूर्वी पंकजाताईंबरोबर होता. अशा काही दिवसामध्ये तो धनंजय मुंडेंकडे गेला.
आणि याचा त्यांचा मेहुणा महादेव दत्तात्रय मुंडे याचा मर्डर झालाय बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला, अद्यापपर्यंत त्याचा तपास लागलेला नाही.
सगळ्या उपक्रमाचं कौतुक केलं आणि आपण हा उपक्रम राबवला याबद्दल त्यांनी भाष्य देखील केलं कालच्या अधिवेशनात.
मुळात हा तुमच्या एकट्याचा उपक्रम नव्हता. माननीय मुख्यमंत्री तत्कालीन एकनाथ शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा हे सर्वांचा तो एकत्रित कार्यक्रम होता. आणि तुमचं सरकार गेल्याच्या नंतर पुन्हा आमचं सरकार आल्यावर ती योजना चालू झालेली आहे. तुम्ही त्याचं श्रेय घेऊ नये. तुमच्याच तालुक्यातल्या लोकांनी सगळीकडे विमा भरलाय, तुमची स्तुती ह्याची करताय आणि इकडं तुमचे लोक Maharashtra भर विमा भरताय, याचा अर्थ काय याचं त्यांनी उत्तर द्यावं.
अण्णा अण्णा
चेतना कळसे, संतोष देशमुख या सगळ्या हत्याकांडांच्या प्रकरणामधल्या पीडितांच्या कुटुंबियांना भेटणार असं तुम्ही म्हटलं होतं, परळीमध्ये जाणार तुम्ही असं म्हणाल होतं.
मी जाणार जाणार ना, जायला वेळच नाही ना मिळाला, आता जाईल. आणि एक एक हा आता दत्तात्रय बिचारा कोण येतो मुंडे यांच्याही घरी जाईल.
हा
कोण मयत महादेव दत्तात्रय मुंडे ज्याचा अजून खुनाचा तपास लागला नाही ऑक्टोबर महिन्यापासून आतापर्यंत.
हा हा
खुनी परळीत हिंडता येतात. आणि आमच्या एस पींना आता मी बोललो की बाबा नवीन आलेला आहात तुम्ही, याची माहिती घ्यायला पाहिजे होती ना. आणि माझं मत असं आहे, Bardapur, Sambhajinagar, Parli police station, Parli police station आणि शिरसाळा पोलीस स्टेशन इथले जे हेड ऑफिसर आहेत ते तातडीनं एस पींनी बदलले पाहिजे, कारण तेच लोक आकाच्या मदतीने इथं आलेले आहेत, आकाने पोस्टिंग केलेली, हे सगळ्याच्या सगळे बीड जिल्ह्याच्या बाहेर गेले पाहिजे किंवा परळी मतदारसंघाच्या बाहेर काढले पाहिजे.
अण्णा, तुमच्या मतदार.